नमस्कार, पावसाळा चालू झालेला आहे. लहान मुलं शाळेतून घरी आली की काहीतरी खायला दे, अशा वेळेस काय द्यायचं हे समजत नाही. आज आपण अशीच एक साधी सिंपल रेसिपी बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. रेसिपी बनवण्याआधी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. गॅस मंद करून हे तेल आपण गरम होऊन देऊयात. तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये हातावरती क्रश करून अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. 2 चमचे खाण्याचं तेल घालून घेऊयात. इथे तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. हे 2 चमचे आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करून याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी जरा जपूनच वापरायचं, म्हणजे पीठ घट्टसर तयार होतं, नाहीतर बेसन पीठ पटकन पाण्यामध्ये पातळ होतं. त्यासाठी थोडं थोडं पाणी वापरायचं. आपल्याला हे दाबत दाबत छान पीठ असं घट्टसर मळून घ्यायचे. आता मळलेल्या पिठाला 2 चमचे तेल लावून घेऊया आणि पुन्हा एकदा एकसारखं मळून घेऊयात. तेल लावल्यामुळं पीठ अगदी सॉफ्ट तयार होतं आणि हातालाही चिकटत नाही. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघा, अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पीठ भिजवून झालेलं आहे. जेवढी बारीक शेव असेल अशी शेव शेवग्यामध्ये घालायची. आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊयात. या पिठाचे 2 गोळे तयार होतात. जेवढे या शेवग्यामध्ये पीठ बसेल एवढं पीठ आपल्याला या शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी हे बेसन पीठ करून घेतलेलं आहे. आता आपण शेवग्यामध्ये घालून घेऊयात. शेवग्यामध्ये पीठ घालताना ही शेवग्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आतून पीठ चिकटलं जात नाही. आता आपण याला वरून हे लावून घेऊया आणि गरम तेल झालंय का पाहूयात. तुम्ही बघा, सुरुवातीलाच आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मंद गॅसवरती हे तेल गरम केलेलं आहे. अगदीच कडक नाही आणि अगदीच गारही नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शेवग्याच्या साहाय्याने शेवया पाडून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशाच पद्धतीने बघा, शेव आपल्याला पसरवून पाडायचे, म्हणजे एकसारखी शेव भाजली जाते, एकावरती एक पाडायची नाही. पसरून जेवढी जमेल तेवढी घालायची. यासाठीच आपण सुरुवातीला पसरट आकाराचा पॅन ठेवला होता. त्यामुळे काय होतं, तेल पसरट पॅनमध्ये एकसारखं पसरलं जातं आणि त्यावरती शेवही घालायला जमते आणि दोन्ही बाजूनी शेव छान भाजायला येते. आणि अशा पद्धतीने जर शेव बनवली तर दोन्ही बाजूने एकसारखी भाजली तर कुरकुरीत तयार होते. एक बाजू भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजूही आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. शेव भाजताना नेहमी गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे शेव कुरकुरीत तयार होते आणि करपलीही जात नाही. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवला आहे तशा पद्धतीने आपल्याला ही शेव कुरकुरीत होईल इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. शेव भाजताना गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे शेव आतपर्यंतही भाजली जाते आणि कुरकुरीतही तयार होते. दोन्ही बाजूला आपल्याला एकसारखा रंग येईल इथपर्यंत शेव मंद गॅस करून भाजायची आहे.
आता बघा, छान अशी शेव भाजली गेलेली आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अजिबात ही शेव तेलकट होत नाही. जेवढं आपण तेल घातलं होतं तेवढंच तेल पॅनमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. राहिलेलं हे आपण ही काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाची आपण शेवया पाडून घेऊया. अगदी सोपी साधी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बघा, अगदी छान अशी आणि अगदी सुंदर रंग आलेला आहे. अशी कुरकुरीत आज आपण रेसिपी बनवलेली आहे. आता लहान मुलं शाळेतून आली तर त्यांना ही रेसिपी नक्की करून द्या आणि कशी झालेली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.